तर आजचा दिवस आपला खरंच झकास जाणार आहे, कारण ज्या गोष्टीची वाट आम्ही वर्षापासून बघत होतो ती गोष्ट आज जवळ आली. ती म्हणजे आपल्या अक्षय दादाची हळद आहे. कोणचं काम करायचं सांग आम्हाला. हे बघ, गुजरातवरून माणसं मागवले. दारुगोळ्याची साठवण झालेली आहे.
नाचणार ना?
गाणं बोलणार ना?
नाचणार ना?
हे असा करीन मी तसा करीन माझ्या अक्षूच. बघा, काम करण्यासाठी अक्षरशः आम्ही साऊथ आफ्रिकेवरून माणसं मागवले. अरे बापरे, समुद्रातला माणूस आला आमचा. गेल्या एक तासापासून गाडी चालवतोय, तर नवरदेवाला हळद लागली सुद्धा असेल, मी अजून हळद बघितली नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस आपला खरंच झकास जाणार आहे, कारण ज्या गोष्टीची वाट आम्ही वर्षापासून बघत होतो ती गोष्ट आज जवळ आली. ती म्हणजे आपल्या अक्षय दादाची हळद आहे. तोच अक्षय दादा ज्याला आपण प्रेमाने पत्रा पाटील म्हणतो, आज त्याची हळद आहे आणि नियोजनाला सगळेजण तयार आहेत. मेन म्हणजे आपला संदीप दादा. बघा दादा, काय नियोजनाचं?
नियोजन म्हणजे आज संध्याकाळी 4:30 वाजल्यापासून नियोजन चालू आहे, एकदम रात्री 10:30 वाजेपर्यंत फुल टू धमाल एन्जॉय. कोकणी हळद करायची आम्हाला एकदम मस्तपैकी, जशी कोकणात हळद होते वाजत गाजत त्याप्रमाणे डान्स, बनाटे वगैरे फिरवणे, हे सर्व प्रोग्राम छोटे मोठे पण एन्जॉय येणार आहे.
मित्रांनो, तुम्हाला नवरदेव दाखवतो आज. आज तुझ्यासाठी एक गाणं, ते म्हणजे काय माहितीये का, आले तुफान किती जिद्द ना सोडली. अरे दादा, हे याच्या हळदीला गाणं लावायचं. नवरदेव रेडी आहे आणि आपला जो जे काही सामग्री आहे सगळं काही घरात ठेवलेलं आहे, तर तुम्ही समजून जा सामग्री काय असणार आहे. आणि हळदीची तयारी जोरात झालेली आहे, तर संध्याकाळी जबरदस्त होणार आहे. आता बघूया आपल्याला दुपार कशी काढायची. त्याआधी आपल्याला उर्वरित केस कापायला जायचं. कमलेशला फोन केला आहे, तो आपल्याला 2:30 वाजता बोलवणार आहे. केस कापून घेऊया. फटाके वगैरे भरपूर आणले आहे. नंतर एक गोष्टी लक्षात ठेवायची की आपल्याला आपली सोसायटी जाळायची नाही, ठीक आहे. <laughs> चला मित्रांनो, मस्त दाबून जेवलोय, कारण रात्री पण मी कमीच जेवलेलो आणि आता मस्त जेवण झालंय. कमल्याचा फोन आलाय, त्याने आपल्याला केस कापायला बोलवलंय. जाऊया आपण आता केस कापायला. त्यानंतर परत मम्मीला घ्यायला पण जायचं. मम्मी आता सध्या तयारी करते, ती कामावर जाईल, त्यानंतर तिला परत घ्यायला पण जायचं आहे. आणि मेन म्हणजे बाकीचे काही कामं असे अक्षय झाले ते पण करायचे. तर चला पटकन आपण कमल्याकडे जाऊया. जर आपण पोचलो तर आहोत, पण तुम्हाला सांगतो ऊन एवढं आहे ना, अक्षरशः मी आता गाडीवर बसलो आणि जेव्हा गाडी अशी लावतो आता उन्हात, जेव्हा थोड्या वेळाने मी येईल ना, तर माझा मी बसेल तेव्हा बोचा म्हणेल, भाई तू का बसलास, तुला कामं नव्हते, माझ्यावर काही दुश्मनी आहे कमी, तुझा नातेवाईक आहे एवढा जळलास माझ्यावर. तुला आता आतमध्ये केस कापूया. देवांनो नमस्कार. आमच्या पहिले देवांचे दर्शन घेऊया आणि मग आमचे ते कमलेश साहेब आहेत, ते आहेत केस कापायला.
4 दिन आता काय सांगायचं, कसं तरी रावण्या करून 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 पाया हातापाय पडल्यानंतर मग भाऊ बोलतो हा एक एक केस कापायला. सकाळी 10ला बोलतो मी तुला फोन करतो, साला 12:30ला स्वतः फोन केला तेव्हा मला बोलवतो, असा माणूस आहे. तसं मला केस सूट होतात, पण जोपर्यंत दाढी नाही तोपर्यंत केसांना शोभा नाही, त्यामुळे शोभा आमची मावशीच आहे. बघू आवरे आपण केस कापून घेऊया. फायनली नंबर आला आपला. कैसा काटेगा? सबने काट दिया, अभी तू ही काट, क्या करेगा? <laughs> हैं? वही रख रहे, चेंज क्या करेगा बोल? काम वाले थोबड़ा एक्सेप्ट नहीं करते, बाल क्या एक्सेप्ट करेंगे? <laughs> काट मस्त काट बघू. केस अशी कापलेली आहेत आपली आणि भरपूरच चांगली कापलेली आहेत. कमल्या कधी नाराज करत ना आपल्याला. वाह. आता हा तोरा आहे ना, हा बघा तुम्ही आता असं दिसतोय वर. मी जेव्हा घरी जाईल आंघोळ करेल ना, माझे केस बघा तुम्ही, साला बोलाल तुझ्यापेक्षा आहे ना आमच्या बाजूचा भिकारी चांगला, म्हणजे ते केस धुतल्यानंतर पुन्हा खराब होऊन जातात. इथं आगरी ट्रेकरचा मेंबर पण आहे आपल्यासोबत, सूरज, तो पण केस कापतोय. का पान खाए सैया हमारा साला, अगर फिर से पान खा के मेरे से ऐसा बोला ना तो देख साला बहुत मजा लगा चला. चला आपण आता घरी निघूया. मित्रांनो आंघोळ झाली आपली आणि बाहेर बसलोय. अक्षरशः आहे ना उन्हामुळे ना कंटाळा आला मला. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे सध्या उष्माघाताचं प्रमाण एवढं वाढलं आहे आणि काही ठिकाणी पाऊस पडला तर पाऊस थांबल्यानंतर जी उष्णता निर्माण होणार आहे ती तर भाईसाहेब डेंजरस असणार आहे. आता थोडी हवा येते, ती हवा खातोय. बघूया आपल्याला अजून बाकी सगळे मेंबर्स गायब आहेत. ट्राय करूया काहीतरी करण्याचं, कुठेतरी जाण्याचं. मला कंटाळा आलाय. चला आम्ही आईस फॅक्टरीला गेलेलो कारण बर्फाचे पैसे द्यायचे होते, तर मध्ये आम्ही ज्यूस पितोय. आज विघ्नेश पण आपल्या इकडे आलेला आहे, पण तो इथं नाहीये, तो जाणार आहे गावी हनुमान जन्मोत्सवासाठी आणि परत 2-3 दिवसानंतर येणार. तो आपण त्याकडून एक कॉन्सेप्ट शूट करून घेऊया नक्कीच. पण आता आम्ही ह्याच्याबरोबर जाम मस्ती करतो.
गोल्यावर काम केलं ना 3 महिने.
का दादा गोळ्याच्या गाडीवर काम केलंय का दादा?
सगळ्या बाबतीत आपण एक्सपिरियन्स राहिला पाहिजे. उद्या आपला काम धंदा सुटला तर कोणच्या तोंडाकडे बघाय नको.
हो बरोबर आहे. टाकायची गोळ्याची गाडी.
4,000ची गाडी.
नाचणार ना, नाचणार ना?
गाणं बोलणार ना? हे असा करीन मी तसा करीन माझ्या अक्षूच.
बोल गाणं बोल,
ए बोल बोल गाणं बोल काल्या.
बोल, तुला माहिती ना, बोल. हा
बघा मी बोलणार नाही तुझ्याशी, बोलणार नाही तुझ्याशी, कट्टी घेईन. बोलतेस की नाही? बोल. थांब थांब थांब. ए ए ए ए बोल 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 बोल.
नको नको, बस झाला.
ए बोल लवकर, नाही तर बोलणार नाही. बोल लवकर.
ठीक आहे, बाय. दारुगोळ्याची साठवण झालेली आहे. तसं दारुगोळ्याचा ब्रँड नाही दाखवू शकत, ठीक आहे. आपला हा ब्रँड आहे सिम्पल रिओ. आमचं काय नॉर्मलच असतो, हे बाकीच्यांचं हाय व्होल्टेज. अरे कार्यक्रम बस आला तुला.
याला वास आला खाली. आज आपल्या एरियामध्ये कार्यक्रम असला ना, हा कार्यक्रमाच्या दिवशीच दिसणार वरती.
असं का तू कार्यक्रमाच्या दिवशी येतो फक्त?
याला वास येतो.
फुकटचं खाणं आणि विकत खाणं खूप फरक आहे.
मग तुला फुकट्या नाव ठेवा का मी?
तुझा भाव आहे ना शेवटी.
मित्रांनो, जेव्हा जेव्हा चांगला कार्यक्रम असतो तेव्हाच माझं डोकं दुखतं. आज दुपारपासून माझं डोकं दुखतंय, तर मग गोळी घेतली आहे. सगळे मस्त बाहेर काय ना काय कामं करतायत. चला, मला घराच्या बाहेर निघायची इच्छा होत नाही, कारण ना मला बाकी काय त्रास नाही, डोकं माझं पुढे नाही, बॅक साईड आहे ना खूप त्रास देते मला. म्हणजे अक्षरशः मला असं वाटतं मान ना बाजूला करून ठेवावं, एवढा कंटाळतो मी त्या गोष्टीला. बघूया आपण, मला घरात बसणं काय जमणार नाही, बाबा बाहेर काय करतात ते बघायचं. कट्टर आमचा, ए भाई आमचा आला. आ यार, ए ए भाई भाई भाई, दोघं जण डेंजर. हा हा, एक निळू आणि एक <laughs> विळू.
हो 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 हो, जोडी आली, जोडी आली.
मेरे राम लखन, माझा भाऊ आला.
कुर्ते भेटलेले आहेत.
कसा आहेस रोहित?
SMS केला की व्हॉट्सअपला टाकला? SMS केला की व्हॉट्सअप? ठीक आहे, बघतो बघतो.
अरे कुठे जायचंय?
तर गाडी गेली कोणती? इथं वरती बघ, साकेतवर.
काय रे, काय झालं?
कोणला करायचं त्यांना फोन करू.
भरत भेट होते. भरत मला, भरत मिलाप. हा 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 हा, welcome to our Sagaon. कसा आहे दादा, कधी आलास? हे अरे तू इकडे ये, तुझ्या भेटीची एवढी वाट बघता सगळे. कसं? हाय हाय शैलू. ए ए संतूदा, ये आवाज द्या, आवाज द्या. हाय हाय शैलू. बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना, बोल. कसा कसा कसा?
शैलू.
हाय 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 शैलू. ऐकत नाही, अजिबात ऐकत नाही. सकाळपासून तू आमच्यात नाहीयेस.
आम्ही मेहनतीची कामं करतो.
बापरे.
बघा, तुम्हाला आमच्या ड्रेस कोड वरून समजलं असेल, मेहनतीची कामं.
हो, आम्ही सगळे अजूनही
मित्राचं लग्न बोलल्यानंतर मेहनतीची कामं करावी लागतात.
नवरदेवाच्या बाजूने असल्यामुळे आम्ही काय झाकण आहे. मी जाऊन आलो वर. बघा, काम करण्यासाठी अक्षरशः आम्ही साऊथ आफ्रिकेवरून माणसं मागवले. अरे बापरे, समुद्रातला माणूस आला आमचा.
समुद्रातला माल.
तो कोपर कोपर कोपर. येऊ द्या, येऊ द्या. हलूर हलूर.
ए भाई, हा
आणि आता
मला काढायला लागणारच आहे, सातव्या माळ जायला लागेल परत. टेरेस टाकायचे ना?
जातो ना बरोबर. अजून किती
नाही नाही नाही, बस बस, या लिफ्टची कॅपॅसिटी नाहीये.
चला चला,
चार घेतलात काय?
तो बाहेर. हा
अजूनही पाहिजे ना मग?
3 पाहिजेत अजून.
चला, काय यार बोलायचं, भरपूर काम आहेत.
बोल नीलू, काहीतरी बोल.
काय मी तुझ्या शब्दांचा आतुर आहे.
तू समुद्रातला माणूस आला पण तो गटारातला माणूस खाली का राहिला?
का असा?
गटरात लोळत होता ते काय सकाळपासून चालू आहे गटार पडतोय.
<laughs> कोण तू का तो?
मी नाही पडत आहे. मग चेहऱ्यावर ना बघ ना, काळा कोण दिसतो बघ.
नाही ना, अरे यार
नाही, हा जे पण आहे ना हा सत्य बोलतो, त्यामुळे याच्याशी काय जास्त.
सत्य बोलतो, त्याशिवाय जास्त वाद घालण्याची गरज नाहीये. <laughs> हिच्यावर डेंजर काम. नो, गेल्या एक तासापासून गाडी चालवतोय, तर नवरदेवाला हळद लागली सुद्धा असेल, मी अजून हळद बघितली नाही. पहिले केतन दादाला घ्यायला गेलो, त्यानंतर महेश दादाला घ्यायला गेलो, आता काही करून नवरदेवाकडे जाऊया. चला मित्रांनो, हळद लागली मित्राला आमच्या, दिसतोय का? आहा, एक नंबर, चकाचक टकाटक एक. आजी हळद लावते, आजी हळद लावा. सांडेल सांडेल सांडेल. मित्रांनो, आता आपल्या अक्षय दादाला आपण नाचायला घेऊन जाऊया. ए भाई उचलतोय. हा हळद लाव. प्यायची प्यायची प्लीज प्यायची.
आमचे भाई डेंजर गँग आहे. आता बघा डेंजर गँग. अरे ए, कर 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 या आईला. जय जय कमी. दादा, come on, come on, come on, come on, next. Come on, come on. Cheating नाही, चीटिंग नाही. पप्पा पिल्यावर वॉरियर होतात. ए बंड्या बंड्या पुढे, बंड्या बंड्या पुढे पुढे पुढे. Come on, come on. या डेंजर. आई शपथ. ए मोक्षी का मोक्षी मागे हो. ए मागे जाना मागे. ए कम ऑन बंड्या. ए नारळ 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 नारळ.
हा, भाऊ डेंजर आहे, काय बोल, भाऊ डेंजर आहे. Video video video. अरे भांडी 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 निघाली, भांडी आणली. मित्रांनो, कार्यक्रम आटपला आहे आणि अक्षरशः घामटा काढला आहे आम्ही आज, म्हणजे नाचायची पूर्ण हाऊस फेडून घेतली आणि आता लागली आहे भूक. चला आता जेवून घेऊया. आणि माझ्या मते व्हिडिओ आज इथं संपवणं गरजेचं आहे, कारण आजच्या व्हिडिओला इथपर्यंतच मर्यादा आहे. उद्या आपल्याला लग्नाचं सुद्धा शूट करायचं, तर जास्त फुटेज न घेता आपण छोटे व्हिडिओ ठेवूया, म्हणजे तुम्ही बोर होणार नाही. चला आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Good night.